The Daily Update News. Dribbling ball खेळाचे राष्ट्रीय पंच प्रशिक्षण शिबिर संपन्न. नुकत्याच Dribbling Ball Sport Association of India व Dribbling Ball Sport Association of Maharashtra यांच्यामार्फत दिनांक एकोणतीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर नेहरू स्टेडियम, यवतमाळ, महाराष्ट्र इथं ड्रिब्बलिंग बॉल खेळाचे पहिले राष्ट्रीय पंच प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. या शिबिराला संपूर्ण भारतामधून साठ पंचांनी सहभाग नोंदवला होता. यवतमाळमधून उगम पावलेल्या ड्रिब्बलिंग बॉल या खेळाची संपूर्ण भारतासह जगातील जवळपास पंचवीस देशांमध्ये प्रचिती पोहोचलेली आहे. या खेळाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या दृष्टीने Dribbling Ball Sport Association of India व Dribbling Ball Sport Association of Maharashtra यांच्या संयुक्त विद्यमानं स्थानिक नेहरू स्टेडियम इथं प्रथम राष्ट्रीय पंच प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला महाराष्ट्र, छत्तीसगड, तामिळनाडू, केरळ, पॉंडेचेरी, कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यातून साठ पंचांनी सहभाग नोंदवला. पंच प्रशिक्षणासाठी ड्रिब्बलिंग बॉल स्पोर्ट फेडरेशनचे आंतरराष्ट्रीय रिफरी बोर्डचे प्रमुख राहुल अरुण ढोणे, आंतरराष्ट्रीय ड्रिब्बलिंग बॉल स्पोर्ट फेडरेशनचे तांत्रिक अधिकारी अविनाश जोशी, त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय ड्रिब्बलिंग बॉल स्पोर्ट फेडरेशनचे उपाध्यक्ष नंदकिशोर खैरनार यांनी पंचांना प्रशिक्षण तसेच खेळाचे नियम सांगून मोलाचं मार्गदर्शन केले. या पंच प्रशिक्षण शिबिराकरता ड्रिब्बलिंग बॉल खेळाचे जनक विकास शेळके व आंतरराष्ट्रीय ड्रिब्बलिंग बॉल स्पोर्ट फेडरेशनचे अध्यक्ष अरविंद गाबडा, एशियन ड्रिब्बलिंग बॉल स्पोर्ट फेडरेशनचे सचिव शाहिद सय्यद, Dribbling Ball Sport Association of इंडियाचे उपाध्यक्ष प्राध्यापक निलेश भगत, भारतीय संघटनेच्या सदस्य आरती ठाकरे, किश यश ठाकरे, लीलाधर निंबुळकर, वैभव वैद्य, निशांत बावणे, उत्कर्ष गवळी, आर्यन खिरकर, क रुचिता वानखेडे, रिया गोडले, जनवी उरकुदे व ड्रिब्बलिंग बॉल खेळाचे सर्व पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले आणि सर्वांनी पंचांना शुभेच्छा दिल्या. हे पहिले पंच प्रशिक्षण शिबिर उत्कृष्टरित्या संपन्न झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.